अहो तुम्हाला माहिती आहे का ती हिची मम्मी तुम्हाला सांगा सगळ्या ह्याचं बिल्डिंगचं काम ही बघत्या आणि तुम्हाला सांगायचं सारखी मटण अंडी सारखी मटणाची पार्टी करायची. आता हिला सारखं मटण खावडते, आमच्यात खात्यात का सारखं नॉनव्हेज सांगा? हा नाही गेलं की तुम्हाला सांगायचं मग ह्या दोघी चौघी एकत्र होतात आणि कुचू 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 करतात.
हं.
अगं आई,
हं.
परवा तर तुम्हाला सांगायचं पोरगीनं तर तिच्या तुम्हाला सांगायचं कोहरच केला.
अगं आई,
हा आमच्या आमच्या ह्यांना तुम्हाला सांगायचं हिनं ते तसलं कसलं तुम्हाला सांगायचं पॅडच आणायला लावला.
कुठे इथे?
लाज वाटते का हो पोरगीला? हे करतात का? चुकीचं आहे का नाही सांगा तुम्ही मला? हा
हो, चुकीचं आहे ना.
असं सांगतात का दुसऱ्याच्या माणसाला आणायला?
नाही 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 सांगायला पाहिजे.
हा
बाई लयच कुचळ आहे बाया, कशाला सांगते काय बी.
बघा की अहो कायच वळणच नाही पोरगीला. आणि तुम्हाला सांगायचं किचन मध्ये येते डायरेक्ट, तुम्हाला सांगायचं पदार्थ कुठला घेते वसा वसा बघते आणि द्या मला हे म्हणते.
हां.
आता द्यायचं तर कसं नाही शेजार धर्माला सांगा तुम्ही मला.
हम्म. नाही बाई, द्यायला लागतंय की हो, असं कसं.
हा हा चुकतं का नाही तिचं सांगा तुम्ही मला?
हां, चुकतं ना मग.
हा
लाजतच नाहीत बाय, काय कायचे लेकरं, काय कुठवर बी शिरत येतं घरात.
हा आणि तुम्हाला सांगायचं हिचं म्हणणं ही तुम्हाला सांगायचं बघा सारखी ऑनलाईन काहीतरी खोटं खोटं मागवती. हिला तुम्हाला सांगायचं एकतर प्रपंच करायचं वळण नाही आणि सारखी मला बोलवते. हिचं म्हणणं मी हिला सारखं जायचं आणि हिच्याकडे तुम्हाला सांगायचं काकी काकी करायचं.
हम्म.
हिच्यासारखा मोकळा वेळ माझ्याकडे असतो का सांगा बरं?
नाही की आता आपल्याला काम असते तर.
हा येता येता आणि तुम्हाला सांगायचं माझ्या नवऱ्याला काहीतरी काहीतरी शिकवते.
हम्म. हो का?
हा मग माझा नवरा पण घरी आल्यावर मला म्हणतो अगं त्या काकी सगळ्या बिल्डिंगचं नियोजन करतात, आपण इथं राहतोय त्यांचं ऐकत जा.
हां.
हा मग हे काय बरोबर आहे का सांगा तुम्ही?
मग काय भांडणं लावते काय तुमच्या दोघाचे मग?
अहो लय भांडणं लावली ती.
बाई चांगले भांडणं लावाय बसली मग.
हा बघा की
ला राहू देते का नाही की तुम्हाला तर इथं मग?
बघा की मी आता जरा रूम सोडताना तिला चोपतेच चांगली बघा.
हं, कवा सोडणार आहेत मग?
आणि एक महिन्याभरानं सोडणारच आहे मी रूम.
हं, बरं बरं, किती बदली तर बाया रूमा तरी आता तिच्यामुळं?
अहो तुम्हाला सांगते उसने घेतलेत पैसे दोन हजार रुपये, द्यायचं नावच नाही.
हां. मग कसे देते म्हणली?
दोन हजार रुपये मागितले की बाई भांडायला सुरुवात करते.
बाय बाय बाय.
काय करायचं सांगा?
अवघडच आहे की मग.
हा कशाला हिला मालकानं घर मालकानं सांगितले असेल सांगा?
काय माहिती आता.
हा
घ्यायचे तुमचे तुमचे पैसे मागून आणि दे म्हणायचं बाय कसे बी आणून.
बघा की बाई तुम्हाला सांगते आमचा काटा काटाच करते अहो, हिला काय देखवतच नाही आमचं.
हम्म. हां. असत्यात माय काय काय बाया, त्यांना देखवतच नाही काय.
काय करायचं सांगा तुम्ही मला?
हम्म.
हा इथं आम्ही तुम्हाला सांगायचं कशासाठी आलोय, कष्ट करायसाठी आलोय का नाही? हा तुम्ही सांगा हे चुकीचं आहे का बरोबर आहे?
हां. नाही, चुकीचं आहे ना मग.
तुम्ही चार गोष्टी तिला जरा समजावून सांगा. आणि कशाला होती पोरगी ठेवल्या, पटकन लग्न करून टाकायचं का नाही?
जाऊ दे बाय तिकडं, मी कुठं समजून सांग. मी कशाला तिला समजायचं बाय, भांडकुदळी ती मला बी भांड.
नव्हे, आता तिच्या तुम्हाला तुम्हाला सांगायचं पोरगीला वळण लावलं पाहिजे की नाही?
हो लावायचं ना आता कळतले.
चोवीस वर्षाची पोरगी लग्न करायला पाहिजे की नाही? हा, कशाला ठेवल्या दुसऱ्याच्या माणसांना वेड लावायला?
हो. काय माहिती. हो लाव येते आता अशा.
हा, परपंचाचा सगळा बट्ट्याबोळ करून टाकेल की अहो.
हां, तुमच्या मालकाला जपून ठेवत जा, बाहेर निघू दे जा.
हा, मग आमच्या मालकाला म्हणलं ना की हिला म्हणलं ना काका काका, मग ही म्हणते सर सर.
सर नाही बाई, मग जपून ठेवत जा.
हा, माझ्या नवरा माझा नवरा घरी असला कीच ही येते टणटण उड्या मारत नुसती इकडे घरी.
हो का? आणि तिला बरं मेळ लागतंय आलेले घरी लगेच.
हा हा,
हं. मग काय आमच्या भावावर डोळा आहे का काय?
माझ्या माझ्या लेकराचं काही गोड, फक्त नवऱ्याच गोड वाटतं तिला.
हो बाई, आता अवघड झालं बाई आता हे.
हा, वरती पण तुम्हाला सांगायचं जाते उड्या मारत, तुम्हाला सांगायचं दुपारचं झोपून देत नाही काय नाही, घर मालकाकडे तक्रार करणार आहे. वरती पोरं घेऊन जाती आणि लपाछपी खेळती, लपाछपी खेळती का काय करते आम्हाला काय माहिती.
हम्म, हम्म.
हा, चांगलं आहे का सांगा तुम्ही मला?
नाही की चांगले होय.
हा.